आपलं स्वतःचं घर असावं, तेही निसर्गाच्या सानिध्यात आणि अगदी परवडणाऱ्या किमतीत, तर मग SM group संचलित ढोलेवाडी ग्रामपंचायत हद्दीमध्ये संगमनेर शहराजवळ 600 ते 850 स्क्वेअर फुटापर्यंत आकर्षक रो हाऊस विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
त्यांनी आम्हाला ज्या ज्या कमिटमेंट दिल्या त्या त्या पूर्ण कमिटमेंट त्यांनी या ठिकाणी फुलफिल केलेल्या आहेत आणि आम्ही हे घर घेऊन सुखी आणि आनंदी आहोत.
व्हरांडा, पार्किंग एरिया, स्वयंपाकघर, ड्राय बाल्कनी, बेडरूम, बाथरूम सर्व वास्तुशास्त्रानुसार बांधलेले. समोर प्रशस्त रस्ता, शुद्ध हवा आणि पाणी, वीज, स्ट्रीट लाईट यांसह सर्व मूलभूत सुविधा उपलब्ध.
खूप छान रो हाऊस आहे, लो बजेटमध्ये, शिवाय आपल्याला परवडेल असे आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त घेऊ शकता. सगळ्या सुखसोयी आहेत इथे.
तेव्हा आपल्या स्वप्नातील घरासाठी आजच संपर्क करा. SM group, 97501 93901.
आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं आज दुःखद निधन झालं. अचानक झालेल्या घटनेमुळे आम्हाला सगळ्यांनाच धक्का बसलाय. आम्ही कालच दोघ आम्ही खरं बरोबर होतो. आदरणीय पंडित प्रदीप मिश्राजींच्या कार्यक्रमानिमित्तानं एकत्र भोजन घेतलं. नेहमीच सारख्या कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकत्र येणं, हा शिवाजीराव एक अतिशय हसतमुख नेतृत्व, हसतमुख व्यक्तिमत्व होतं. पण त्यापेक्षाही अनेक वर्षाच्या संघर्षामध्ये त्यांनी आपल्या स्वतःचा एक वेगळी ओळख निर्माण केली जिल्ह्यामध्ये. राज्याचे माजी राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलंय. पराभव झाला तरी खचून न जाता त्यांनी अविरतपणे आपलं काम समाजाकरता, लोकांसाठी सुरू ठेवलंय. एक लोकाभिमुख नेता म्हणून त्यांची एक वेगळी ओळख निर्माण केली. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम सर्वांच्या आदर स्मरणात आहे. या 2-3 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी जे निर्णय केले ते मला वाटतं राज्य सरकारच्या निर्णयापेक्षा पुढे जाऊन जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना मदत करण्याची त्यांची भूमिका राहिली. असे एक अतिशय कर्तृत्व संपन्न आणि चांगला सहकारी माझे मित्र, आमच्या कुटुंबामध्ये घटक होते शिवाजीराव. ते जाण्याचा तीव्र दुःख आमच्या सगळ्यांना आहे. मी त्यांना अहिल्यानगरचा पालकमंत्री म्हणून त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.